अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांची खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो आणि ह्या जगामध्ये पैशाशिवाय हल्ली काही चालत नाही. बघा, आपण दवाखान्यात जायचं पैसा पाहिजे, भाजी घ्यायचं पैसा पाहिजे, रोजचा उदरनिर्वाह काही जरी असलं तरी आपल्याकडे पैसा असल्याशिवाय काही नाही. आणि बघा, आपण जर चांगल्या स्टेटसनं राहिलं, चांगला कपडे, चांगले चप्पल, चांगले म्हणजे आपले राहणीमान चांगलं उत्तम असेल तर लोकं आपल्याला किंमत देतात. थोडंसं जरी आपण जुनट कपडे घातले, बिना इस्त्रीचे कपडे घातले, गबाळ्यासारखं राहिलो तर आपल्याला कोणीही विचारत नाही, गचाळ राहिलो तर आपल्याला कोणीही विचारत नाही. आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिळण्यासाठी आपल्याला नोकरी पाहिजे, कर्म पाहिजे, कष्ट पाहिजे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्या उपायामुळं तुम्हाला नोकरी तर 100% चांगली लागणारच. समजा तुमचा व्यवसाय असेल किंवा बाहेर अडकलेले पैसे असतील, कर्ज असेल, ज्या काय पैशासंदर्भात तुमच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या दूर होतील. मनासारखी नोकरी मिळेल, मनासारखा व्यवसाय चालवत असाल तर तो व्यवसाय व्यवस्थित चालेल, बिझनेस वाढेल, तुमच्याकडे चारी बाजूनं पैसा भरपूर यायला सुरू होईल. पण तुम्हाला हा पैसा मिळवण्यासाठी कष्ट, कष्टाबरोबर कर्म आणि उपाय. उपाय जे आहेत ते करत असताना आपल्याला कष्ट आणि मेहनत करावी लागते. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही हे उपाय सांगितलेले आम्ही केले तर आम्हाला बसून पैसा, शक्यच नाही. कुठलीही गोष्ट आपल्याला करत असताना आपण जे व्यवसाय, नोकरी, कष्ट जे करतो त्या जोडीला आपल्याला मेहनत आणि कर्म आणि उपायाची जोड द्यायची असते. म्हणजे आपण जे मिळवतो त्या पैशामध्ये आपल्याला बरकत होते, आलेला पैसा स्थिर राहतो, पैसा वाढतो, ह्या गोष्टी घडत असतात. तर बघा, आपल्याला काय होतं, आपण जर चांगलं राहिलो स्टेटसनं तर आपल्याला लोक विचारतात, गचाळ राहिलो तर अजिबात विचारत नाहीत. आणि यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय तुम्हाला अमावस्या, पौर्णिमा, आता श्रावण महिना आलेला आहे, श्रावण महिन्याच्या सोमवारपासून तुम्ही हे उपाय करू शकता. किंवा तुम्हाला समजा लगेच तुरंत पैशाच्या अडचणीत आणि तुम्ही हा उपाय लगेच लगेच, आता श्रावण अजून 15 दिवस आहे, मग श्रावणापासून कधी सुरू करायचं, आता तर पौर्णिमा झाली आहे, मग अमावस्या अजून 8-10 दिवस, मग तेव्हा कधी करायचं, त्यापेक्षा आत्ता सुरू केलं तर चालेल का? कधीही मग करा, फक्त कुलदेवीला स्मरण जाऊन तिला प्रार्थना करून, कुलदेवीच्या चरणी नमन होऊन प्रार्थना करून, विनंती करून तुम्ही सुरू केला तर चालेल.
तर बघा, आपण काय करतो, आपल्या कुठल्या तर ब्राह्मणाकडे, गुरुजींच्याकडे जातो, आपल्याला अडचणी आहेत त्या विचारतो. त्यावेळेला गुरुजी आपले ग्रह बघतात, मग गुरुग्रह असेल, बुध ग्रह असेल, हा बघतात आणि आपल्याला उपाय सांगतात. त्याच पद्धतीनं आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. धनाची देवता कोण? धनाची देवता तर कुबेर देवता. कुबेर देवता आहेत ते आपल्याला धन देतात. मग लक्ष्मी पैसा देते आणि आपल्याला धनाची देवता जी आहे कुबेर, ते आपल्याला पहिल्यांदा त्याची पूजा केली पाहिजे. तर धनावर बसणारे कुबेर देवता आहेत. आणि दिवाळीला आपण काय करतो बघा, धनोदय लक्ष्मीपूजन असेल त्या दिवशी कुबेर देवतेची पूजा करत असतो. महादेवाचे भक्तसुद्धा कुबेर आहेत. त्यामुळे आपल्याला कुबेराची जास्तीत जास्त कशी सेवा करायची, कुठून सुरुवात करायची, सेवा कशी करायची याचा संपूर्ण लॉंग व्हिडिओ मी टाकलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि उपाय करा. आता बघा, तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर अतिशय चांगलं. त्या कुबेर यंत्रावरती तुम्ही दररोज सेवा केली तर चालेल. समजा तुमच्याकडे कुबेर यंत्र नाही तर तुम्ही कधीही एक कुबेराचा फोटो आणा आणि तो उत्तर भिंत, म्हणजे आता ही भिंत आहे, ह्या उत्तर भिंतीला इथे लावायचं, दक्षिणेकडे तोंड करून. हा फोटो उत्तर भिंतीला दक्षिणेकडे तोंड करून हा फोटो लावायचा. आणि ही सेवा कधी करायची? रात्री 9 नंतर. रात्री 9 नंतर तुम्ही काय करायचं, एक स्फटिकाची माळ आणायची. स्फटिकाची माळ जी आहे, स्फटिक म्हणजे शांततेचं प्रतीक आहे, आणि त्या स्फटिकाची माळ आणायची. आणि तुम्ही काय करायचं, ज्या दिवशी सुरू करणार आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा, कुबेर देवतेला विनंती करायची, कुबेर देवतेला प्रार्थना करायची आणि त्यांना सांगायचं की मला अशी अशी अडचण आहे आणि माझी अडचण तुम्ही लवकर दूर केलेली आहे. पॉझिटिव्ह बोलायचं. कारण कसं असतं, आपण सारखं जर निगेटिव्ह बोललो तर आपल्या घरामध्ये जे वास्तुपुरुष असतात ते तथास्तु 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 असं बोलत असतात. त्यामुळं पॉझिटिव्ह बोलायचं. तर हे करत असताना तुम्ही संकल्प करत असताना कुबेर देवतेला प्रार्थना करायची की मला चांगल्या प्रकारची नोकरी लागलेली आहे, मला त्यातून खूप चांगला पगार मिळालेला आहे, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझे जे कर्ज आहेत ते सगळे फिटलेले आहेत, व्यवसाय करत असाल तर मला व्यवसायातून खूप फायदा झाला आहे, त्यातून मला खूप पैसा आला आहे, माझ्याकडे चारी बाजूनं धनप्राप्ती झालेली आहे असं म्हणायचं. आणि काय करायचं, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस किंवा सलग जर तुम्ही दररोज केला तर अतिशय चांगलं. समजा तुम्ही संकल्प 21 दिवसाचा केला तर सलग 21 दिवस करायचं. पिरियड्स सोडून करा, पिरियड्स आले तर मध्ये सोडा गॅप तेवढा आणि त्याच्यानंतर काउंट करू शकता. सुतक असेल तर परत सुतक संपल्यानंतर काउंट केला तरी चालेल, पण कंटिन्यू 21 दिवस व्हावं अशा दृष्टीनं बघा. सुतक काय सांगून येत नाही, पण पिरियड्स असतील तर तुम्ही पिरियड्स झाल्यानंतर सुरू केला तरी चालेल.
पण सुतक आलं तर काय करा, सुतक पिटल्यानंतर परत नव्यानं सुरू केला तर अतिशय चांगलं. पहिल्यापासून केला तर त्याचं फळ लवकर मिळेल. आता तुम्हाला सांग, 21 दिवसाची सेवा केली तर तुम्हाला लगेच पैसे मिळतील असं नाही. कर्मसुद्धा महत्त्वाचे आहेत, मेहनतसुद्धा महत्त्वाची आहे. समजा तुमच्याकडे 21 दिवसाची सेवा झाली, मग तुम्ही म्हणाल ताई तुम्ही सांगितलं आणि 21 दिवस आम्ही सेवा केली आणि आम्हाला त्याचा फायदा झाला. पण तुम्ही 21 दिवस सेवा करता, त्यानंतर तुम्हाला परत चालू केली तर काहीच हरकत नाही आहे. कंटिन्यू करा. कारण बघा, आपण कुठली गोष्ट सलग करतो. भाजी आणायला जाता तुम्ही एकदा दोनदा तीनदा आणता का? संपल्यानंतर परत परत आणताना घरातलं धान्य संपलं म्हणून काय तुम्ही थांबता का? घरातलं धान्य परत आणताना. तसंच हे सेवेचं आहे. सेवा तुम्ही सलग चालू ठेवायच्या. आपण इकडे तिकडे गप्पा मारण्यापेक्षा, मोबाईलवर रील्स बघण्यापेक्षा किंवा इतर ठिकाणी फिरण्यापेक्षा तुम्ही सेवा, कष्ट, मेहनत, कर्मठ केले तर अतिशय आपल्या फायद्याचं आहे. काय करायचं, स्फटिकाची माळ आणायची आणि कुबेराचा फोटो. 21 दिवस दररोज ओम कुबेराय नमः हा मंत्र म्हणायचा. किती दिवस? 21 दिवस. आणि पांढरा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. मग पांढरी साखर दाखवा, पांढरे पेढे दाखवा, पांढरं काही तुम्ही पदार्थ, दूध दाखवला तरी चालेल, दूध साखर दाखवा. ह्या गोष्टी तुम्ही कुबेराला नैवेद्य दाखवायच्या. हे किती दिवस करायचं तर तुम्ही जोपर्यंत तुम्हाला पाहिजे तोपर्यंत करू शकता. जास्त केला, सलग केला तर तुमच्याकडे भरपूर पैसा येईल, तुम्ही धनसंपत्तीनं खूप श्रीमंत व्हाल. हे असं करायचं आणि रात्री 9 नंतर हे स्फटिकाच्या माळेवरतीच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला किती फरक पडतो तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि कसं असतं, तुम्हाला जे मी उपाय सांगते त्याचा फायदा तुम्हाला काय झाला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही सांगत जा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, संबंधित असतील, जे कोणी असतील त्यांना अडचण असेल तर नक्की त्यांना त्याचा फायदा होईल. कधीही चांगल्या गोष्टी लोकांना तुम्ही सांगितल्या, त्यांचं चांगलं झालं तर पहिला आशीर्वाद तुम्हाला मिळतो, त्याचं फळ तुम्हाला मिळतं, हे लक्षात ठेवा. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि कसं आहे, हे उपाय जे आहेत ते श्रद्धेनं विश्वासानं करायचे आहेत. कुठलेही उपाय जे आहेत ते श्रद्धेनं विश्वासानं करायचं आहे. पॉझिटिव्ह राहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. अजून एकदा उपाय सांगते, ओम कुबेराय नमः हा मंत्र स्फटिकाच्या माळेवरती रात्री 9 नंतर म्हणायचं आहे. सेवा कुठल्याही दिवशी सुरू करू शकता.
गडबड असेल तर, पण शक्यतो सोमवार, पौर्णिमा, अमावस्या ह्या दिवशी जर केला श्रावणाच्या किंवा आत्ताच्या सोमवार तर अतिशय त्याचा चांगलं फळ मिळेल. कुलदेवीला स्मरण करून करा, नक्की त्याचा फायदा होईल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुणाचे व्हिडिओ असतील तर सबस्क्राईब केला तर तुमचं काही नुकसान नाही. व्हिडिओ जे बनवतात त्यांना तुमचा सपोर्ट महत्त्वाचा असतो, त्यामुळे नक्की व्हिडिओला माझ्या सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना अगदी भरभरून पैसा मिळालेला आहे. तुमच्या सगळ्या अडचणी पैशाच्या दूर झालेल्या आहेत आणि तुम्हाला मनासारखी नोकरी मिळालेली आहे, तुम्हाला मनासारखा बिझनेस तुमचा चालू आहे, असं मी पॉझिटिव्ह बोलते. श्री स्वामी समर्थ.